तर मी आता जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गुचकी ग लागयली, गुचकीचा दाखयला, गुचकीचा दाखयला येतो वाटणी खयला येतो वाटणी खयला. गुचकीचा दाखयला राजसव बंधू माझा, राजस बंधू माझा वायतो वाटणी खयला, वाटणी खयला येतो वाटणी खयला. गुचकी व लागयली गुचकीला मी पेते पाणी, गुचकीला पेते पाणी गसई किलिया कोण्या राणी वसई किलिया कोण्या राणी. गुचकीला पेते पाणी बाई व माझ्या मैनानी, माझ्या त्या बंधवानी वसई किलिया कोण्या राणी, किलिया कोण्या राणी वसई किलिया कोण्या राणी. गुचकी व लागयली गुचकीला मी खाते गुळ, गुचकीला खाते गुळ वसई किलिया कशे मुळ, किलिया कशे मुळ वसई किलिया कशे मुळ. गुचकीला खाते गुळ सखी बाई नव माझ्या साळू माझ्या मैनानी वसई किलिया कशे मुळ, केलिया कशे मूळ वसई, केलिया कशे मूळ. उचकीव लागयली गोचवकीच काय नात, हिच न काय नात सखी. माझी वसै पाकात, माझी नसै पाकात साळू, माझी वसै पाकात. उचकीच काही नात सैव करीती मनायेत, करीती मनायेत साळू, माझी वसै पाकात, माझी नसै पाकात साळू, माझी वसै पाकात. सांगोनी व धाडी ते कोराव कागद निळी शाई, कागद निळी शाई येन माझं होयच नाही, माझं न होयच नाही येन, माझं होयच नाही. कोरा कागद निळी शाई बाई व माझ्या बंधवानो, माझ्या न बंधवानो येन माझं होयच नाही, माझं न होयच नाही येन, माझं होयच नाही. माझ्या वगरला पाव येना, लाव उन्हाच्या कारा येत, उन्हाच्या कारा येत, मोटर सायकल दारा येत, सायकल दारा येत, मोटर सायकल दारा येत. आलाव उन्हाच्या कारा येत, बाहूबाचे जीव माझ्या, बाचेची मन माझ्या, मोटर सायकल दारा येत, सायकल दारा येत मोटर सायकल दारा येत. माझ्या वगरला पाव येना अन मी.